ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पैलवान सिकंदर शेखने पैलवान राकेश कुमारला दाखवले आस्मान. कवठेसार येथे पार पडल्या पंचवीसहून अधिक कुस्त्या. कवठेसार येथील कुस्ती स्पर्धेत कोल्हापूरचा महाभारत केसरी पैलवान सिकंदर शेख याने अवघ्या दहा मिनिटांच्या कुस्तीत काश्मीरच्या आंतरराष्ट्रीय पदक विजेता पैलवान राकेश कुमार याला आतली टांग या डावावर आसमान दाखवले. तर द्वितीय क्रमांकाच्या कुस्तीत नेपाळचा प्रसिद्ध पैलवान देवा थापा याने ढाक डावावर हिमाचलचा पैलवान शमशेर याला चितपट केलं. या वीस मिनिटे चाललेल्या कुस्त्या कुस्ती शौकीनांचे डोळ्याचे पारणे फेडणारे ठरले.
स्पर्धेत तृतीय क्रमांकाची कुस्ती पंजाबचा पैलवान कमलजीत सिंग यांनी स्वारी डावावर जम्मू काश्मीरचा पैलवान पदार्थ पंडित याला पराभूत केलं. तर महिला कुस्तीमध्ये कवठेसारची कन्या व शरद साखर कारखान्याचे पैलवान वेदिका चौगले हिने वसंतदादा कुस्ती केंद्र सांगलीची पैलवान नेहा मडके हिला पराभूत केलं. यावेळी एकूण पंचवीसहून अधिक कुस्त्या पार पडल्या. यावेळी स्वाभिमानी संघटनेचे प्रमुख माजी खासदार राजू शेट्टी, दत्त उद्योग समूहाचे गणपतराव पाटील, स्वाभिमानीचे तालुका अध्यक्ष राम शिंदे, सरपंच पोपट भोकरे, बशीर फकीर आदी मान्यवरांच्या हस्ते कुस्त्यांचे बक्षीस वितरण करण्यात आलं. कुस्तीचे समालोचन ज्योतिराम वाजे व नंदू सुतार यांनी केलं. तर मुख्य संयोजन प्रकाश पाटील, वैभव पाटील, सुशांत पाटील यांच्यासह जय हनुमान तरुण मंडळाच्या कार्यकर्त्यांनी नेटकं नियोजन केलं होतं. महानकार्य न्यूजसाठी संदीप नांद्रेकर, कवठेसार.